नमस्कार, मी प्रज्ञा, आपल्या pradnyas joyful life या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. या नव्या व्हिडिओमध्ये आपण महाबळेश्वरमधील तीन ठिकाणं पाहणार आहोत. सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी गाडी पार्क करून निघालो आहोत पहिल्या ठिकाणाकडे. पहिले ठिकाण म्हणजे श्री क्षेत्र महाबळेश्वर मंदिर. ही तीनही ठिकाणं एकमेकांपासून जवळ आहेत. आपण चालत ही तीनही ठिकाणं फिरणार आहोत. जुन्या महाबळेश्वरमध्ये महादेवाचे मंदिर आहे. यालाच क्षेत्र महाबळेश्वर असे देखील म्हटले जाते. महाबळेश्वर मंदिराकडे जाताना आपल्याला वाटेत अनेक हॉटेल्स, विविध फुलांची दुकाने तसेच स्ट्रॉबेरीचे स्टॉल दिसून येतात. या महाबळेश्वर मंदिराला ऐतिहासिक महत्त्व देखील लाभले आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरामध्ये आपली आई म्हणजेच राजमाता जिजाऊ यांची सुवर्णतुला करायचे. तेव्हा ते आपल्या आईच्या वजना इतके सोने गरजू लोकांमध्ये दान करत असत. सोमवार, शिवरात्र या दिवशी मंदिरामध्ये प्रचंड गर्दी असते. महाबळेश्वरमध्ये येणारे पर्यटक आवर्जून महाबळेश्वर मंदिराला भेट देतात आणि भगवान शिवाचे दर्शन घेतात. या मंदिरामध्ये व्हिडिओ आणि फोटो काढायला परवानगी नाही. हे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आहे. आम्ही सकाळी लवकर आल्यामुळे मंदिरामध्ये थोडी गर्दी होती. रुद्राक्षाच्या आकारातील स्वयंभू शिवलिंग असलेले हे एकमेव मंदिर आहे. त्यामुळे या मंदिराला धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. या मंदिराचे गर्भगृह जुने आहे, तर इतर भाग नंतर बांधलेले आहेत. या मंदिरामध्ये आतमध्ये पलंग, त्रिशूळ, डमरू, रुद्राक्ष ठेवलेले आहेत. लोककथेनुसार रोज सकाळी पलंग चुरगळलेला असल्याने दररोज रात्री भगवान shiv मंदिराला भेट देत असतात. या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूस देखील अनेक मंदिरे आहेत. या महाबळेश्वर मंदिराची एक पौराणिक कथा सांगितली जाते. जेव्हा ब्रह्मदेव सृष्टीची निर्मिती करत होते तेव्हा दोन असुर बांधव अतिबळ आणि महाबळ हे सृष्टी निर्मितीच्या कार्यामध्ये अडथळे आणत होते. तेव्हा महाबळेश्वरमध्ये हजारो वर्षांपूर्वीचे असलेले हे शिवलिंग रावण घेऊन जात होता. त्यावेळी युद्ध करून भगवान विष्णूंनी या भागाचे रक्षण केले. युद्धाच्या वेळी अतिबळ मारला गेला, मात्र महाबळ जिवंतच राहिला. त्याच्या इच्छेविरुद्ध त्याला कोणीच मारू शकत नव्हते. तेव्हा ब्रह्मदेव आणि विष्णू भगवान शंकरांकडे गेले. भगवान शंकर आणि आदिमाया हे महाबळाकडे गेले. त्यावेळी आदिमायाने त्याच्या सुंदरतेचे वर्णन केले आणि त्याला शरण येण्यास सांगितले.
त्यावेळी महाबळ हा शरण येण्यास तयार झाला. त्याच्या नावावरूनच या ठिकाणाचे नाव महाबळेश्वर असे ठेवण्यात आले. मंदिरामध्ये दर्शन करून आम्ही बाहेर आलो. या मंदिराजवळच असणारं दुसरं ठिकाण म्हणजे अतिबळेश्वर महादेव मंदिर. हे मंदिर देखील तितकंच पुरातन आहे. या मंदिरामध्ये देखील स्वयंभू महादेवाचे शिवलिंग आहे. मंदिरावरती सुंदर असं कोरीवकाम आणि नक्षीकाम आपल्याला बघायला मिळतं. मंदिराच्या बाहेर नंदी विराजमान आहेत. हे मंदिराचं सभागृह आहे. मंदिराच्या सभागृहामध्ये अनेक दगडी खांब आहेत आणि या दगडी खांबांवर सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. मंदिराच्या गर्भगृहामध्ये स्वयंभू महादेवाचा शिवपिंड आहे. महाबळेश्वर या पर्यटन स्थळाचे डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहेत. अधिक माहितीसाठी ते व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकता. तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं असणारं तिसरं ठिकाण म्हणजे पंचगंगा मंदिर. या पंचगंगा मंदिराकडे दर्शन करण्यासाठी आता आपण निघालो आहोत. महाबळेश्वर मंदिर, अतिबळेश्वर मंदिर आणि पंचगंगा मंदिर हे तीनही ठिकाणं एकमेकांपासून जवळ आहेत. पंचगंगा मंदिराकडे जाताना तुम्ही वाटेमध्ये स्ट्रीट शॉपिंग देखील करू शकता. महाबळेश्वर स्ट्रॉबेरीसाठी प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे हा लाल मुळा देखील विशेषतः या ठिकाणी बघायला मिळतो. हे लोकल फ्रूट खाण्याचा आनंद काही वेगळाच आहे. या मार्केटमध्ये विक्रीसाठी असणारे वृक्ष देखील तितकेच विशेष होते. त्यामध्ये विविध प्रकारची फुलांची झाडे, मनी प्लांट आणि इंडोर प्लांट होते. हे आहे पंचगंगा मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. महाबळेश्वर मंदिराप्रमाणेच पंचगंगा मंदिराला देखील ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. हे मंदिर देखील सहाशे वर्षांपूर्वीचे जुने आहे. या मंदिरामध्ये दोन कुंड बघायला मिळतात. हे मंदिर अतिशय साधे दगडात बांधलेले असून मंदिराच्या वरती पत्र्याचे छत लावलेले आहे.
हे मंदिर पाच नद्यांचे उगमस्थान आहे. या नद्यांचे पाणी गोमुखातून बाहेर पडते. मंदिरामध्ये कृष्णा, कोयना, सावित्री, गायत्री आणि वेण्णा या नद्यांचा उगम झालेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा.